आपल्या.
मिळालीच पाहिजे. वाळू ठेकेदार कारवाई झालीच पाहिजे. वाळू ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे. भारत माता की जय. भारत माता की जय.
अपना बिडू अपना बिडू प्रहार संघटनेचा प्रहार संघटनेचा अपना बिडू अपना बिडू.
बच्चू कडू. बच्चू कडू. विजय असो. विजय असो. बच्चू कडू. बच्चू.
मी समाधान हेंबडे, प्रहार संघटना मंगळवेढा तालुका अध्यक्ष. आज जे प्रहारकडून एक मे पासून जे आंदोलन सुरू केलेलं आहे, आसोडा आंदोलन, खरं ती घरकुलाला वाळू मिळावी म्हणून चालू आहे. परंतु या आंदोलनाकडे चालढकल करण्याचे काम हे अधिकारी, तहसीलदार किंवा प्रांतसाहेब करीत आहेत. खरं म्हणजे तर मंगळवेढा तालुक्यातून उचेटान बटाण इथून वाळू उपसा होतोय आणि तो बाहेरल्या ह्याच्यात जातोय आणि त्या वाळू ठेकेदाराला हे अधिकारी का भेटतात ह्याचंही आम्हाला म्हणजे आज जिल्हाधिकारी साहेबांना आम्हाला प्रश्न विचारावा असं वाटतोय. कारण विना पावतीचे वाहन दिवसभर जातात, त्यांना कोणी अडवत नाही. ओव्हरलोड ओव्हरलोड वाहनं जातात, त्यांना अडवत नाही. मग तुम्ही घरकुलासाठी वाळू द्यायला तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? गरिबांची वाळू तुम्ही जर त्या एकदम त्या म्हणजे बाहेरल्या जिल्ह्यात जाऊन ठेकेदारांच्या जर देत असतील ठेकेदार, तर हे ज्या गरिबावर खरा अन्याय होतोय मंगळवेढा तालुक्यातल्या, त्यामुळं उचेटान बटाण इथला ठेकाच रद्द करावा अशी मी प्रहारकडून मागणी करतोय.
आज एक मे पासून या ठिकाणी प्रांत कार्यालय मंगळवेढा येथे आसुडा आंदोलन चालू आहे. परंतु मंगळवेढा तालुक्यातला जो उचिटान बटांचा वाळू ठेका निघाला, मंगळवेढा तालुक्यातील घरकुल धारकासाठी तो वाळू ठेका निघालेला आहे. परंतु त्या ठेक्यातली वाळू मंगळवेढा तालुक्याला न देता इतर जिल्ह्यामध्ये जात आहे. मंगळवेढा तालुक्यावर फार मोठा अन्याय झालेला आहे. मंगळवेढा तालुक्यातील घरकुल धारकाला न्याय मिळत नाही म्हणून आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. परंतु या मंगळवेढा तालुक्यामध्ये जवळजवळ पाच हजाराच्या आसपास घरकुल मंजूर आहेत. त्या घरकुलधारकाचा या सर्वसामान्य घरकुलधारकांना वाळू मिळत नाही. एखाद्या घरकुलधारकानं कुठनं तर वाळू आणली तर हे प्रशासन त्यांच्यावर लाख लाख दोन दोन लाख रुपये दंड ठोठावतोय. पण आज या मंगळवेढा तालुक्यामध्ये जो ठेका घेतलाय त्या ठेकेदारानं या ठिकाणी कोट करोड रुपयाची मालमत्ता या मंगळवेढा तालुक्यातून उचलून नेण्याचं पाप या मंगळवेढा तालुक्यावर करते. पण या ठिकाणी आम्ही ती खपवून घेणार नाही म्हणून या मंगळवेढा तालुक्यामध्ये प्रांत कार्यालय प्रांत कार्यालयासमोर आसुड आंदोलन चालू एक मे पासून चालू केलेलं आहे. आज चौथा दिवस आहे. परंतु जोपर्यंत या मंगळवेढा तालुक्यातल्या सर्वसामान्य घरकुलधारकाला वाळू मिळत नाही तोपर्यंत या मंगळवेढ्यात आमचं आंदोलन असंच चालू राहणार. परंतु या ठिकाणी उद्यापतोर त्यांनी नाही मान्य केलं तर गुरुवारी गुर जो पतोर चालू राहणारच आहे. परंतु गुरुवारी गाढव मोर्चा या ठिकाणी तहसील कार्यालय ते प्रांत कार्यालय असा गाढव मोर्चा या प्रहार संघटनेच्या माध्यमातून आम्ही काढणार आहोत.
अपना भिडू.
एकच प्रहार, जय प्रहार.
भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.